डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार, अर्थशास्त्रज्ञ, थोर समाजसुधारक, महिला हक्कांचे समर्थक. भीम म्हणजे विचार, भीम म्हणजे परिवर्तन. माणूस मोठा पदाने नाही तर विचारांनी होतो. अशा या थोर विचारवंतास कोटी कोटी प्रणाम. आता म्हणतात ना, प्रत्येक सुंदर गोष्टीची एक शेवटाची किनार असते. आजचा आपला कार्यक्रमही आता शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहे. विविध कला, विचार आणि मनपूर्वक सहभागाने हा कार्यक्रम अधिकच यशस्वी आणि संस्मरणीय झाला आहे. हे यश फक्त आमचं नाही तर तुमचं, प्रत्येक उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते, कलाकार, वक्ते आणि प्रेक्षकांचं आहे. या सगळ्यांच्या योगदानाशिवाय हे घडणं अशक्य होतं. आता या ऋणानुबंधांना शब्दरूप देण्यासाठी, आपल्या मनातील कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी मी विनंती करते आभार प्रदर्शनासाठी श्री जोगदंड सर यांना, त्यांनी आपले आभार व्यक्त करावे.
धन्यवाद काळे मॅडम. आज आपण आपल्या रुग्णालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अतिशय उत्साहात साजरी केली. जयंती साजरी करताना गेली एक महिन्याभरापासून आम्ही सगळं धावपळ करतोय, पण थोडंसं कुठंतरी वाईटही वाटतं. म्हणजे आपण जेव्हा नेहमी नेहमी जयंती साजरी करतो, सगळ्यांनी हजर राहावं असं आम्हाला नेहमी वाटतं, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं वाटतं. आणि आम्हाला थोडंसं सर या गोष्टीचंही बरं वाटतं की यापूर्वी अधीक्षक, उपाधीक्षक, प्रशासकीय अधिकारी यांना बळजबरीने बोलावल्यासारखं बोलावं लागायचं. तुम्हाला कमीत कमी एक फोन केल्यानंतर तर येत आहे, पण कार्यालयातले कर्मचारी हे कधीच कार्यक्रमासाठी उपस्थित राहत नाही सर. याचं आम्हाला थोडंसं वाईट वाटतं. ठीक आहे, हरकत नाही. आपण जयंती करतोय, त्यांच्या विचारांची जयंती करतोय, त्यांना नाव ठेवणं किंवा त्यांच्या पाठीमागे हे बोलणं योग्य वाटत नाही, पण या गोष्टी त्यांना समजायला पाहिजेत खरं. आज या कार्यक्रमासाठी सर, कोलोड सर अगदी रजेवर आहात तुम्ही, आम्हाला कळलं, आणि तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी गावी गेले होते, तरी तुम्ही प्रवास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीच्या वतीने तुमचं मी आभार मानतो. बडगिरे सर, तुम्हालाही मी फोन केला आणि तुम्ही 5 मिनिटात हजर झाले, खूप छान वाटलं, बरं वाटलं, वेळेत हजर झालात. त्यानंतर आमच्या दुबे मेट्रन मॅडम आहेत, पर्यवेक्षक शेख आहेत, यांचेही मी आभार मानतो. त्यानंतर एवढं छान जे व्याख्यान दिलं आमच्या मैत्रीनाथ सर, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला माहीत नव्हते ते मैत्रीनाथ सरांनी आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही संपूर्ण बाबासाहेब आंबेडकर तर आम्हाला नाही दाखवता येईल तुम्हाला त्या कमी वेळेमुळं, पण त्यातला एक थोडासा का होईना भाग आम्हाला ते बाबासाहेब आंबेडकर समजले तुमच्यामुळं, त्याबद्दल सर खूप खूप धन्यवाद तुमचे. आठवले सरांनी एक छानसा पोवाडा साजरा करतात, दरवर्षी आमच्याकडे ते पोवाडा सादर करतात, त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून धन्यवाद मानतो. कोटक ब्रदर, तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, तुमचेही धन्यवाद. हे मान्यवरांची सगळी यादी आहे, ज्यांनी या कार्यक्रमासाठी योगदान दिलं त्यांचंही धन्यवाद मानणं गरजेचं आहे. आज रुग्णांसाठी आणि आपल्या कर्मचाऱ्यांसाठी ज्यांनी छानसं एक जेवणाचं नियोजन केलं ते आमचे सुरेंद्र धनाने, प्रकाश हांडे, महेंद्र कांबळे या तिघांचाही धन्यवाद मानतो. त्यांनी फक्त जेवणच नाही तर इतर कार्यक्रमातही 2-3 दिवसापासून खूप धावपळ करतायत ते. आता हे दोघंही तिघंही रिटायरमेंट आहेत यावर्षी आणि रिटायरमेंटच्या वयात त्यांना ही धावपळ करावी लागते, याचाही वाईट वाटतं. वाईट यासाठी वाटतं की एवढे सगळे आपल्याकडे नवीन नवीन कर्मचारी हजर झाले तर पण एकही कर्मचारी इथं हजर राहत नाही किंवा कामासाठी येत नाही, याचं थोडंसं वाईट वाटतं. त्यानंतर आपला हा कार्यक्रम करण्यासाठी आर्थिक मदतीची गरज असते. आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांकडून कुणालाही न सांगता हक्काने जे लोक फक्त आपलं वर्गणी देतील त्या लोकांकडे आम्ही वर्गणी मागून हा कार्यक्रम करतो. पण या कार्यक्रमासाठी अनिल कडलक, राजू काळे, सुधीर खरात आणि राजू दिवार यांनी एक चांगली रक्कम देऊन, मी अशा रकमेची आकडे सांगणार नाही, पण चांगली रक्कम देऊन त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. त्याचबरोबर विशाल बेंगळे आहेत, चंद्रसेन कांबळे आहेत, मंगेश बोत्रे आहेत, सुनील हिरवे आणि अक्षय कुलकर्णी गेले 8 दिवस धावपळ करतायत, साफसफाईपासून चहा पाणी इथपर्यंत सगळं सहकार्य करतायत, त्यांचंही धन्यवाद मानणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सरस्वती जाधव आहेत, सोपान भोसले आहेत, राम गव्हाणे आहेत, बाळू आरसूळ आहेत, यांचंही धन्यवाद मानणं गरजेचं आहे. त्याबरोबर आज एवढं छान गीत गायलेले आमच्या जाधव मॅडम आहेत आणि शिंदे यांची मुलगी समृद्धी शिंदे यांचंही धन्यवाद मानणं गरजेचं आहे. हे सगळे धन्यवाद म्हणजे हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपवण्याच्या अगोदर मी माननीय मेटर मॅडम यांना विनंती करतो, एवढं छान सूत्रसंचालन करणारे आमच्या वैशाली काळे मॅडम, ज्या टेलिमानसमध्ये समुपदेशक म्हणून काम करतायत, त्यांचा एक छोटासा सत्कार आपण करावा आणि समोर येऊन त्यांनी तो सत्कार स्वीकारावा असं त्यांना विनंती करतो. काळे मॅडम, कृपया आपण समोर यावं. यांनी केलं आणि पहिल्यांदाच तुमचं सूत्रसंचालन ऐकल्यामुळे आम्हाला थोडी भीती होती की तुम्ही किती सूत्रसंचालन छान करता हे माहीत नव्हतं.
असा आमचा मित्र मुकेश. प्रत्येक कार्यक्रमामध्ये रांगोळी असू द्या, एवढं छान डेकोरेशन असू द्या, मनोरुग्णांचं संगीताचा कार्यक्रम एकदम छानपणे एकदम करतो. आणि मनोजला OT डिपार्टमेंटमधून आमचे गरुड आहेत, मनोज भुई आहेत, यांचा नेहमी सपोर्ट असतो. तर त्या दोघांचेही मनापासून मी आभार मानतो. आमचे सुनील सोनवणे आहेत, यांनी या कार्यक्रमासाठी छान योगदान दिलं, त्यांचेही आभार मानतो. आणि खरं तर आभार मानण्याचं सगळ्याच जे मंडळी उपस्थित आहेत ते आभार मानण्याचे योग्य आहेत, पण जर सगळ्यांचेच आभार मानलो तर हे ज्यांनी काम केलंय त्यांच्या कामाला योग्य न्याय मिळणार नाही. म्हणून आलेल्या सगळ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या मंडळीचं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम असा संपला असं मी जाहीर करतो. आणि सगळ्यांना विनंती करतो की एक 10 मिनिटातच जेवणाचा कार्यक्रम आहे, तर सगळ्यांनी जेवण करून जावा. सिंधू सिस्टर, तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. सॉरी, मी थोडं उशिरा पाहिलं. तर सगळ्यांनी जेवण करून जावं असं मी विनंती करतो आणि कार्यक्रम संपला असं माननीय अधीक्षक सर यांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.